प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
अगोदर कसं प्रत्येक राज्याचे आपापले गड असायचे, प्रत्येक राजा आपापल्या राज्याचा सर्वस्व असायचा. त्या राज्यात कोणते प्रशासन चालेल, कसे चालेल, त्याचे कायदे काय असतील, हे सगळं सगळं ठरवण्याचा अधिकार त्या राजाला. नंतरच्या काळात राजेशाही पद्धत बंद झाली आणि लोकशाही पद्धत सुरू झाली. लोकशाही पद्धतीत निवडणुका होऊ लागल्या आणि निवडणुकांच्या बळावर आणि जनतेच्या प्रेमाच्या जोरावर प्रत्येक मतदारसंघ हा कोणत्या ना कोणत्या पक्षाचा किंवा कोणत्या ना कोणत्या नेत्याचा बालेकिल्ला झाला. बालेकिल्ला म्हणजे त्या विधानसभा मतदारसंघात किंवा लोकसभा मतदारसंघात एका विशिष्ट पक्षाचे किंवा विशिष्ट व्यक्तीचेच वर्चस्व कायम राहिले आणि जनतेनेही त्या व्यक्तीला, त्या पक्षाला प्रेम दिलं. यामागे अनेक कारणेही आहेत, पण विकासाचा मुद्दा इथं अग्रस्थानी येतो. असाच एक काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणजेच Bhokar Vidhansabha मतदारसंघ. Bhokar Vidhansabha मतदारसंघ काँग्रेसकडून chavan कुटुंबियांनी नेहमी लढवला, तिथून ते उभे राहिले आणि निवडूनही आले. त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून नांदेड जिल्हा विशेष म्हणजे भोकरकडे पाहिलं जातं, अजूनही पाहिलं जातं. पण आता ashok chavan यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यानंतर राज्यसभेवर त्यांना पाठवलं जाणार असल्याची ही चर्चा जोर धरते. त्यानंतर साहजिकच भोकर मतदारसंघातील रणनीती कशी असेल याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. या मतदारसंघातून आपल्या मुलीला ते उभं करणार आहेत का, मुलीसाठीच ते भाजपात गेले का, अशीही चर्चा सुरू आहे. याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. शंकरराव chavan यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांची विकासाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून केलेलं कार्य प्रत्येकाच्या स्मरणात आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र ashok chavan हेही मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. मुख्यमंत्री म्हणून पद सांभाळणारे हे बहुधा राज्यातील किंबहुना देशातील एकमेव पितापुत्र असतील. त्याच त्यांचं या जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व होतं. याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर दोन हजार चौदाला मोदी लाट देशभरात अतिशय तेजीत होती. तेव्हा महाराष्ट्रातून काँग्रेस पक्षाच्या केवळ दोन जागा लोकसभेसाठी निवडून आल्या होत्या. त्यामध्ये ashok chavan यांचं नाव होतं. म्हणजे इतकं प्रबळ व्यक्तिमत्व आणि वर्चस्व नांदेड जिल्ह्यामध्ये चव्हाणांचं राहिलेलं आहे. मात्र त्यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर समीकरणे बदलली आहेत. आता Bhokar Vidhansabha मतदारसंघातून अगोदर त्यांचे वडील, त्यांच्यानंतर ते स्वतः, नंतरच्या काळात त्यांच्या पत्नी आणि पुन्हा ते स्वतः असे विविध घरातील वेगवेगळे उमेदवार तिथून उभे राहिले आणि निवडूनही आले. त्यांनी यशस्वी बाजीही मारली. पण आता इथलं राजकारण काय असणार आहे यानंतरचं, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. राजकारणात सक्रिय होऊ पाहणारी त्यांची मुलगी म्हणजे श्रीजया ताई भाजपात जाणार की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकारण सक्रिय करणार ही शंका प्रत्येकाच्या मनात निर्माण होते. ज्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून बॅनरबाजी चालू आहे, त्या बॅनरबाजीवर श्रीजयाताई यांचं भावी आमदार असा उल्लेख केला जातोय. त्या अनुषंगाने पाहता व भाजपामध्ये जाण्याचा जो निर्णय अशोकरावांनी घेतला त्याच्या पाठीमागं आपल्या मुलीला राजकारणात सक्रिय करायचं हाच विचार होता का, अशीही चर्चा सुरू झाली आहे. Bhokar Vidhansabha मतदारसंघातून आपली कन्या श्रीजया यांना ते शक्यतो भाजपाकडूनच उमेदवारी देऊ शकतात. साहजिकच ते नांदेड जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व कायमच ठेवतील, पक्ष मात्र वेगळा असेल. किंबहुना आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठीच त्यांनी पक्ष बदललाय अशी चर्चा आहे. आता यात Bhokar Vidhansabha मतदारसंघातून त्यांची मुलगी किती मतांनी निवडून येते अशी चर्चा सगळीकडे सुरू आहे. पण अर्थातच काँग्रेस आणि महाविकास आघाडी आता ashok chavan यांचा प्रतिकार कसा करते हे पाहणे उत्सुकतेचं ठरणार आहे. सोबतच नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला टक्कर देणारे दोन महत्त्वपूर्ण घटक, एक म्हणजे वंचित आणि दुसरा म्हणजे भाजपा. आता भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या मुलीला भाजपाकडून साहजिकच विरोध होणार नाही, कारण ते स्वतःच भाजपाचे प्रतिनिधित्व राहणार आहेत आणि जे काँग्रेसचे प्रतिनिधी राहणार आहेत, जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा मतदार मोठ्या प्रमाणात chavan कुटुंबियांशी जोडला गेलेला आहे. ते पक्ष पाहणार नाही तर त्यामध्ये माणूस पाहतील, व्यक्ती पाहतील, chavan कुटुंबातील सदस्य पाहतील. त्यामुळं इथे काँग्रेस आणि भाजप दोन्ही मतदारांकडून chavan यांच्या लेकींना मतं मिळू शकतात अशी चर्चा जोरदार आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.